नमस्कार सेवक बांधवांनो, आज आपण चर्चा करूया मागील व्हिडिओ जो मी अपलोड केलं होतं की आता बाबा जुमदेवजी यांची प्रतिमा हायवे रोडवर, तर त्या ठिकाणी मला त्या व्हिडिओवर किमान 25 ते 30 कमेंट आल्या आणि त्या कमेंटमध्ये फक्त एकच अशी कमेंट होती की त्या कमेंटमध्ये आगळं वेगळं म्हणजे चांगलंच लिहिलं आहे त्या सेवकदादांनी, पण त्या 25 ते 30 कमेंटमध्ये सर्व कमेंट अयोग्य आहे असे बोलले होते. पण एकच अशी कमेंट होती की जी या ठिकाणी त्या अपोजिट म्हणजे त्या फोटोच्या समर्थनात होती. तर त्यावर मी हा व्हिडिओ बनवत आहो. तर महान त्यागी बाबा जुमदेवजी आता सेवकांचेच नाही तर सार्वजनिक झाले आणि असे विचार काही सेवकांच्या मनात येत असतील तर त्यांची कमेंट होती, कमेंट वाचून सांगून देतोय. महान त्यागी बाबा जुमदेवजी, महान त्यागी बाबा जुमदेवजीची गणना आज थोर समाज सुधारकामध्ये आहे. याचा अर्थ बाबा फक्त आपले असले तरी हे समाजातील सत्यवादी प्रत्येक घटकाचे आदर्श ठरतात. बाबांच्या फोटोची कॉपीराईट मंडळाकडे नाही, त्यामुळे फोटो लावला यावर नकारात्मक विचार मनात आणणे चुकीचे ठरतो. आज त्या ठिकाणी जो फोटो लावला आणि त्यासाठी जे अयोग्य असा त्या ठिकाणी 29 लोकांची जो कमेंट आली अयोग्य आहे लावणे, म्हणजे 29 लोकांना हे दादा ठाकरे दादा चुकीचं ठरवत आहेत. यांचं नाव घनश्याम ठाकरे म्हणून आहेत दादा हे. तर हे एक व्यक्ती 29 लोकांना अयोग्य जे चुकीचं ठरवत आहेत. तर दादांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजी समाज सुधारक आहेत, आपण बोलले बरोबर. महान त्यागी बाबा जुमदेवजी समाज सुधारक आहेत. मी कुठं नाही म्हटलं त्या व्हिडिओत की महान त्यागी बाबा समाज सुधारक नाही, पण महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना मानणारा किंवा जाणणारा वर्ग किती आहे? जे सेवक आहेत तेच महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची किंमत करत आहेत. आता आपल्याला असा वाटतोय की मार्गाच्या बाहेरील लोकसुद्धा महान त्यागी बाबा जुमदेवजींना मानतात, तर मानणारा वर्ग फक्त 1% आहे.
महान त्यागी बाबा जुमदेवजींना मानणारा आणि जाणणारा फक्त 1% लोक आहे. बाकी लोक आमच्या वागणुकीमुळे महान त्यागी बाबा जुमदेवजींना, म्हणजे महान त्यागी बाबा जुमदेवजीचा विरोध करतात. पण का म्हणून ते विरोध दाखवत नाही? तर आपले संबंध जुळून आहेत, आपले नाते गोते जुळून आहेत, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीचा विरोध करून दाखवत नाही. कारण की आपले संबंध जुळले आहेत आणि आपण त्यांचे आहोत आणि त्यांचे आहोत, तर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या माध्यमातून आपल्या जीवनाचा सोनं झाला, तर त्यांना असं वाटतं की एका व्यक्तीपासून जर माझ्या जवळच्या माणसाचा जीवनाचं सोनं झालं, तर मग त्या व्यक्तीचा विरोध करून काही फायदा नाही, हा त्यांना वाटतो. पण आमच्या वागणुकीमुळे आज आमच्या मार्गाचा विरोध होत आहे. समाज सुधारक आहेत यात काही दुमत, म्हणजे असा माझा म्हणजे विरोध नाही की महान त्यागी बाबा समाज सुधारक नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजी समाज सुधारक आहेत तर आहेत. आज किमान 10 ते 12 लोक, 10 ते 12 लाख लोक, 10 ते 12 लाख व्यक्ती व्यसनापासून आज दूर आहेत, अंधश्रद्धेपासून दूर आहेत. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी, मी नाही म्हणत आहोत, हा मंडळाअंतर्गत आदेश आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेला वैयक्तिक सेवकांनी कुणीही हार घालू नये. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रतिमेला वैयक्तिक कुणीही हार घालू नये. म्हणजेच आमच्या सद्गुरूने आमच्या जीवनाचा सोना केला, आमचं कुटुंब सुखी केलं, आम्ही सुखमय जीवन जगत आहोत एका व्यक्तीपासून. त्या व्यक्तीला आम्ही स्वतः त्यांचे सेवक, त्यांचे अनुयायी असून त्यांच्या प्रतिमेला हार घालू शकत नाही. मग मला सांगा, सार्वजनिक ठिकाणावर जी प्रतिमा लागलेली आहे त्या ठिकाणाचं काय? काय? महान त्यागी बाबा जुमदेवजी सार्वजनिक ठिकाणी लावणारे व्यक्ती आहेत. त्यांच्या प्रतिमा लावल्यानं काही देशात उन्नती होणार आहे का? काही बदलाव होणार आहे का? कुठं लावायचं, काय लावायचं, कशा ठिकाणी लावायचं, याचं नियोजन असणं गरजेचं आहे. मंडळाकडे कॉपीराईट नाही, आम्ही कुठं म्हटलं कॉपीराईट आहे? पण महान त्यागी बाबा जुमदेवजी आम्हा सेवकांचे समाज सुधारक आहेत आणि जो या मार्गात जुळतो त्यांचेच महान त्यागी बाबा जुमदेवजी समाज सुधारक आहेत. नातलगाचा विषय आहे, आराम होतो म्हणून ते आमच्या सोबत आहेत, मान्य आहे. पण महान त्यागी बाबा जुमदेवजीचं नाव आज का म्हणून त्यांना समाज सुधारक म्हणत आहेत आणि त्यांचा फायदा कोण घेत आहे? तर ज्या लोकांना बाबांनी दूर ठेवलं आपल्यापासून, या मार्गापासून दूर राहायला ठेवायला सांगितलं, ते लोक आज आपला फायदा करवून घेण्यासाठी बाबांच्या नावाखाली आम्हाला आपल्या जवळ घेत आहेत. तर प्रतिमा कुठं लावायची? तुम्ही विचार करा, आपल्या घरची प्रतिमा, जेव्हा तुम्ही आपल्या घरी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला कशा ठिकाणी ठेवता, तिची जोपासना कशी करता, त्या फोटोला महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या फोटोला स्त्रीचं सुद्धा हात लागला नाही पाहिजे याची काळजी घेता, त्याच्यावर धूळ नाही बसल्या पाहिजे याची काळजी घेता, सर्व गोष्टीची तुम्ही काळजी घेता. आणि सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिकरित्या बाबा आहेत म्हटलं तर सार्वजनिक ठिकाणावर कुठेही प्रतिमा लावलं तर शोभा हे शोभतोय का आम्हाला? मग महान त्यागी बाबा जुमदेवजी सार्वजनिकरित्या ठेवायची वस्तू आहेत का? त्यांचे प्रतिमा सार्वजनिकरित्या न लावण्यापेक्षा त्यांचे विचार सार्वजनिकरित्या पेरा आणि सार्वजनिकरित्या पेरण्यापेक्षा, लोकांना सांगण्यापेक्षा पहिले महान त्यागी बाबा जुमदेवजीचे विचार आपल्या अंगीकृत आणा, आपल्यामध्ये आणा, आपल्यामध्ये बदल घडवा. आम्हाला बघून दुसरा आमच्या मार्गात प्रवेश केला पाहिजे, पण आज उलट होत आहे. आमच्या वागणुकीमुळे या मार्गावर टीका टिप्पणी होतो, या मार्गावर गालबोट लागतोय. ही तरी थोडीशी आम्हाला शरम वाटतोय का? मला तरी शरम वाटतोय का? आम्हाला त्यांच्या विचाराची देवाणघेवाण करायची आहे. प्रतिमा सार्वजनिकरित्या लावल्याने महान त्यागी बाबा जुमदेवजी मोठे होणार नाही. तर त्यांना जर मोठं करायचं आहे, त्यांचं स्वप्न जर पूर्ण करायचं आहे, तर त्यांनी जी आम्हाला शिकवण सांगितली आहे त्याला स्वतःच्या जीवनात, स्वतःच्या कुटुंबात, स्वतःच्या सेवक परिवारामध्ये त्याचं पालन करणं गरजेचं आहे. सार्वजनिकरित्या फोटो लावल्याने बाबा मोठे होणार नाही किंवा त्यांचा नावाचा उदो उदो केल्याने ते मोठे होणार नाही. ते मोठे होऊन गेले. त्यांच्या शिकवणीने जर एक सेवक जागला ते मोठे झाले, एक कुटुंब जर त्यांचा सुखी झाला तर ते मोठे झाले. आमचा फायदा घेण्यासाठी महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या नावाला, प्रतिमेला जर तुम्ही म्हणजे आपल्या फायद्यासाठी जर कुणी त्यांना असा सार्वजनिकरित्या समोर आणत असेल, कुठे प्रतिमा लावत असतील, तर हे कुठपर्यंत चांगली गोष्ट आहे? महान त्यागी बाबा जुमदेवजीने स्वतःचा विचार केला नाही, स्वतःच्या कुटुंबाचा विचार केला नाही. हा तुम्हीच आपणच ऐकतो मार्गदर्शनाच्या माध्यमातून. तर काही लोकांच्या फायद्यासाठी बाबा सार्वजनिकरित्या धूळमध्ये, आज धूळ बसेल, उद्या पाऊस लागेल, परवा मी त्याच व्हिडिओमध्ये बोलले आहे, कावळा पक्षी अमका ढमका दुनिया भराचा, तर ही सार्वजनिकरित्या फोटो लावून बाबाचं प्रतिमेचं अपमान होईल असं नाही वाटत का? आणि आपल्या हातून आपण आपल्या सद्गुरूच्या प्रतिमेचं, म्हणजे आपल्या प्रतिमेचं नाही तर आपल्या सद्गुरूचं आपण अपमान करून घेत आहोत. हे बाबा सार्वजनिक नाही. जरी ते समाज सुधारक असतील, पण ते सर्व सेवकांचेच आहेत. फक्त मतलब साधण्यापुरतं बाबांना आपला म्हणून घेणारे लोक बाबांना आपला म्हणत आहेत, नाहीतर बाबा हे आम्हा सेवकांचे आहेत आणि आम्हा सेवकांचं कर्तव्य आहे त्यांच्या प्रतिमेचं, त्यांच्या नावाचं, त्यांच्या शिकवणीचं, त्यांच्या मार्गाचं योग्य रीतीने प्रचार प्रसार असं उदो उदो करून काहीही आम्हाला साध्य होणार नाही. आणि बाबाच्या विषयी मार्गाच्या बाहेरील लोकांचे काय विचार आहेत हे पुन्हा मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण बाबांची प्रतिमा जी हायवे रोडवर लागलेली आहे, जे खुल्यात लागलेली आहे, ते योग्य नाही हे 29 लोकांनी कमेंट करून सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून दादांनो, एक मत कुठं आणि 29 मत कुठं? 29 लोकांचं मत आहे तो. आणि बाबांच्या विषयी सन्मान मला आहे, सर्व सेवकांना आहे आणि सर्व मार्गाच्या बाहेरील लोकांना सुद्धा सन्मान आहे. पण तो सन्मान जर आपण अशी प्रतिमा खुल्यावर लावून जर मिळत असेल तर हा सन्मान काही कामाचा नाही. तर माझं बोलणं तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यापेक्षाही आगळे वेगळे व्हिडिओ आपल्याला ऐकायला मिळणार आहेत आणि चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी मी शेअर करणार आहे. सर्वांना माझं प्रेमपूर्वक नमस्कार.